नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लय दिवस झालं व्हिडिओ टाकलेला नव्हता, तर आज अ, नवीन वर्ष पण चालू होत आहे होत आहे आणि सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. माणसं गुढीपाडव्याचा मुहूर्त हा मोठा मुहूर्त समजला जातो. कोण सोनं घेते, कोण चांदी घेते, कोण गाडी घेते. तर आम्ही पण एक नवीन व्यवसाय चालू करण्याचा ध्येय म्हणजे एक पाऊल टाकलेलं आहे. तर अ, व्यवसाय आम्ही काय करत आहोत किंवा काय केलं आहे ते दिसेलच. धन्यवाद. आणि हा व्यवसायाला तुमचा सपोर्ट पाहिजे आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की योग्य अयोग्य, आणि तुमचं चांगलं चांगलं सजेशन पण आम्हाला द्या की असं करा, तसं करा, ही करा, ती करा. धन्यवाद. तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या परत आणि एकदा माझ्याकडून व माझ्या इन्स्टा फॅमिलीकडून, इस्लामपूरवासियाकडून व यूट्यूब चॅनल आमिर मुंडे बिट आमिर मुंडे बिट्टू भैया या चॅनलकडून तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. तर मित्रांनो, तर फायनली आपण जे व्यवसाय चालू करणार आहे त्या व्यवसायाच्या इथं आलेलो आहे. तर आज आपला पाडव्यानिमित्त आपण आज व्यवसाय चालू करणार आहे आणि अ, आज आपण मुहूर्त करणार आहे. तर अ, हे बघा, एक मिनटं, हे इथं आम्ही आलेलो आहे आज. अ, आवाज येत असेल तुम्हाला कशाच तरी, येते का आवाज? बघा काय आहे? नवीन व्यवसाय, नवीन व्यवसायाची सुरुवात. हे आमचे जोडीदार आहेत बघा. ते कोंबड्याची पिल्ली. यांचा कुठे यांचा मुलगा. हे आपलं
बघा तिकडं आहे बघा मागं. बायको साडी.
नवीन व्यवसाय आहे, नवीन व्यवसाय. हे बघा आपली गाडी मर्सडीज. या गाडीमध्ये आता बघा ही नवीन व्यवसाय, नवीन व्यवसायामधली ही नवीन पिढी आज गुढीपाडव्याच्या निमित्त. बाय काय न्यू बिझनेस.
न्यू बिझनेस.
अरे पोरगं इंग्लिश बोलायला लागला.
अशी नुसती की नाही हाय चावीला दिवसभर लाईट असली की नाही एवढं जेवढं पिल तेवढंच संध्याकाळ लाईट आली की चालू.
बघा आता आमची पिल्ली ग्रोथ करायला लागली.
ते तीच की तुला हे पाहिजे ना, त्याला स्टॉक पाहिजे म्हणतो रे. त्या
हा, स्टॉक स्टॉक
हे बघा, हे बघा, ग्रोथ
बादलीतनं मी म्हणतोय त्यात सोडायचं
स्टॉक पाहिजे.
करायला लागली आमची पिल्ली पहिल्या दिवसा.
असं म्हणतोय रे मी.